N T A national test agency मार्फत झालेल्या नीट यू जी दोन हजार चोवीस परीक्षेत पेपर फुटला असल्याची जाहीर कबुली केंद्र शासनानं सर्वोच्च न्यायालयात दिली आहे. मात्र दोषींविरुद्ध केवळ दिखाऊ स्वरूपाची कारवाई करून नीट यू जी दोन हजार चोवीस परीक्षेत सहभाग घेतलेल्या देशातील लाखो विद्यार्थ्यांवर एन टी ए व केंद्र शासन अन्याय करीत आहे. देशातील अत्यंत महत्त्वाच्या व कठीण परीक्षेत गौड बंगाल या निमित्ताने बाहेर आला आहे. यात सत्ताधारी भाजपाशी संबंधित असलेले लोक घोटाळ्यात असण्याची दाट शक्यता आहे. या विरोधात युवासेना धुळे जिल्ह्याच्या वतीनं महाविद्यालयात जोरदार आंदोलन करण्यात आले. केवळ त्यामुळेच केंद्र शासनाकडून अद्याप कोणत्याही स्वरूपाची ठोस अथवा प्रकरणाचं गांभीर्य पाहून कारवाई झालेली नाही. केंद्र शासन या प्रकरणातील दोषींना पाठीशी घालण्याचा प्रयत्न करीत आहेत का, असा प्रश्न उपस्थित करीत युवासेना चांगलीच आक्रमक झाल्याचे बघायला मिळाले.
धिक्कार असो, धिक्कार असो या केंद्र सरकारचा, केंद्र सरकारचा. नीट व्यवस्थापनाच्या विद्यार्थ्यांना नुकसान करणाऱ्या या सरकारचा.
आज धुळे जिल्हा युवा सेनेतर्फे नीट परीक्षेत जो काही अ, भोंगळ कारभार झालेला आहे, त्या संदर्भात या विद्यार्थ्यांना घेऊन अ, मोठ्या प्रमाणात या ठिकाणी आंदोलन करण्यात आलं. तसेच पंचवीस मे रोजी घेण्यात आलेल्या नीट परीक्षेचा निकाल त्यांनी चौदा जून रोजी जाहीर करणार असं सांगितलं होतं, परंतु अ, तो दहा दिवस आधीच जाहीर केला. त्या ठिक त्या दिवशी लोकसभेचा अ, निकाल होता आणि त्या निकालाच्या दिवशीच त्याचं त्यांनी निकाल जाहीर केला. तसेच एकाच वर्गातल्या विद्यार्थ्यांना सातशे वीस पैकी सातशे वीस मार्क त्या ठिकाणी पडलेले आहेत. हा एक संशय संशय संशयाचा विषय आहे, संशोधनाचा विषय आहे. त्या संदर्भात परवाच केंद्र सरकारने नीट परीक्षेच्या व्यवस्थापनावर ताशारे ओढलेले आहे आणि यात शंभर टक्के भ्रष्टाचार झालेला आहे आणि हा भ्रष्टाचार करणाऱ्या या भाजप शासित अ, केंद्र सरकारचा आम्ही या ठिकाणी युवा सेनेच्या माध्यमातून अ, निषेध केलेला आहे. जय हिंद, जय maharashtra. तीन चार दिवसापूर्वीच अ, रा- भारताचे शिक्ष शैक्षणिक अ, मंत्री धर्मेंद्र प्रधान यांनी या सर्वच अ, याची जबाबदारी, या घोटाळ्याची जबाबदारी घेतलेली आहे. केवळ जबाबदारी घेऊन चालणार नाही, त्यांनी राजीनामा या ठिकाणी दिला पाहिजे. तसेच या सर्व प्रकरणाची एस आय टी चौकशी झाली पाहिजे आणि जो काही दोन्ही कोणी दोषी असेल, ज्या चोवीस लाख विद्यार्थ्यांचं ज्यांनी आयुष्य ख- बर्बाद केलं असेल, त्याच्यावर कठोर कारवाई होऊन त्याला फाशीची शिक्षा दिली पाहिजे, अशी या युवा सेनेच्या माध्यमातून आम्ही तुम्हाला विनंती करतो.